जुनवणे येथील इलेक्ट्रिक तार चोरीचा गुन्हा तालुका पोलिसांनी उघड केला असून दहा हजार पाचशे रुपयांची चारशे फूट इलेक्ट्रिक तार व तार घेऊन जाण्यासाठी वापरण्यात आलेली दोन लाख रुपयांची बोलेरो कंपनीची पिकअप गाडी असा एकूण दोन लाख दहा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल तालुका पोलिसांनी हस्तगत केला असून शिरूरच्या पाच जणांना गजाआड केले आहे. दादाभाऊ ईश्वर महाले वय पंचवीस, आतिश किरण शिरसाट वय तेवीस, विक्की सुभाष कोळी वय अठ्ठावीस, रामदास बालू कोळी वय बत्तीस, अनिकेत राजेंद्र कोळी वय पंचवीस, सर्व राहणार शिरूर या पाच आरोपींना ताब्यात घेत गजाआड केले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास तालुका पोलीस करत आहे.
हा, नमस्कार. मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. अ, ब- तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा सहाशे पाच ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन, एकशे सव्वीस दोन वगैरे दाखल होता. याच्यामध्ये एम एस सी बीची इलेक्ट्रिक वा वायर चोरीबद्दल तक्रार होती. याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही एक आरोपी त्याच्यामधला अ, रंगेहात पकडला. त्याच्यानंतर त्याने दिलेल्या माहितीवरून अ, चार आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झाले. त्यांनी या संदर्भात जी अ, गाडी वापरली होती बोलेरो पिकअप, ती पण जप्त केली. एक मोटरसायकल पल्सर आहे, ती पण जप्त केलेली आहे. असा एकंदर दोन लाखाच्या वर अ, जवळपास गाडी अ, सह माल जो तो जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अजूनही आरोपी निष्पन्न होण्याची आम्हाला दाट शक्यता आहे. अजूनही चोऱ्या उत्पन्न अ, निष्पन्न होण्याची शक्यता आहे. याच्यात अ- अधिक तपास चालू आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस हवालदार मनोज शिरसाट, पोलीस हवालदार ललित खळगे, पोलीस हवालदार कुणाल पानपाटील, police constable Vishal Patil, police constable Rahul Deore, police constable Ravindra Sonawane, police constable Kantilal Shirsat, चालक पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश माळी आदींच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.